H S R P number plate April दोन हजार एकोणीस याच्या आधी ज्या काही गाड्या रजिस्ट्रेशन झाल्या आहेत, त्यांना H S R P number plate compulsory नव्हती. त्यामुळे आर टी ओकडून मागील दोन महिन्यापासून H S R P number plate ही सर्वांना कंपल्सरी करण्यात आली आहे. त्याचा ऑनलाईन बुकिंग देखील सुरू झालं आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन ते बघू शकता, ते बुकिंग कसं करायचं. आणि त्यातच आर टी ओकडून एप्रिल एंडपर्यंत याची मुदत दिली होती, परंतु आता ती मुदतवाढ करून अ, जूनच्या एंडिंगपर्यंत देण्यात आले आहे. वाहनांची संख्या खूप आहे आणि लोक त्याला बुकिंग देखील भरपूर प्रमाणात करत आहेत. तरी देखील वाहनांची संख्या जास्त असल्यामुळे एक दोन महिन्यात ते कव्हर होणार नाही. त्यामुळे त्याची डेट वाढवून जूनपर्यंत करण्यात आले आहे. त्यामुळे आशा करतो, ज्या ज्या लोकांना अजून H S R P number plate लावलेली नाही, त्यांनी जूनपर्यंत हे नंबर लावून घ्या. म्हणजे आर टी ओकडून तुम्हाला कुठे अडवून जर फाईन बसणार असेल, तर त्यापासून तुमची सुटका होईल. H S R P number plate कशी बसवायची याबद्दल आपण व्हिडिओ टाकले आहेत. वेगवेगळ्या व्हेंडरकडून नंबर प्लेट कशी बसवायची याबद्दलचे व्हिडिओ आपण व्हिडिओ सेक्शनमध्ये दिले आहेत. तुम्ही सर्व व्हिडिओ बघून घ्या. त्यानुसार त्या त्यावेळेस जो कुठला व्हेंडर असेल, त्या वेबसाईटनुसार ते H S R P number plate तुम्ही बसवून घ्या. लक्षात घ्या, व्हेंडर चेंज होऊ शकतात, परंतु प्रोसेस त्यांची बऱ्यापैकी सेम असते. या काढलेल्या जी आरनुसार तुम्हाला क्लिअरली मेन्शन आहे, सरकारकडून वेगवेगळ्या संस्थांना त्यांचे मेळावा घेऊन त्यांना जनजागृती करण्यासाठी प्रोत्साहित करा असं मेन्शन केलं आहे. भरपूर लोक याला इग्नोर करत आहेत किंवा ते मनावर घेत नाहीत. त्यामुळे लोकांमध्ये याच्याबद्दल माहिती पसरवून लोकांना प्रवृत्त करण्यासाठी या जी आरच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्या त्यानुसार त्यांनी जूनपर्यंत तारीख वाढवण्यात आली आहे. परंतु जून नंतर देखील आणखीन तारीख वाढण्याची शक्यता आहे, कारण वाहनांची संख्या खूप आहे. ह्या दोन तीन महिन्यात देखील ते कव्हर होण्याची शक्यता नाही आहे. परंतु तुम्ही वाट न बघता लवकरात लवकर बुकिंग करा आणि त्यानुसार H S R P number plate बसवून घ्या.